मन कसं आहे, विचार काय आहेत, याचं सुंदर विवेचन परमपूज्य दादाश्रींची अद्भुत वाणी, आप्तवाणी. दादाश्री म्हणतात, मन हे तर ग्रंथी आहे, ते निरनिराळ्या गाठींनी तयार झालेलं आहे. मन सूक्ष्म आहे, अणू पण नाही आणि परमाणू पण नाही, दोघांच्या मधली अवस्था आहे. आता जी जी अवस्था उभी राहते त्याच्यामध्ये हे तन्मयाकार होते. या अवस्थेमध्ये अवस्थित होत असते, ते कारण मन रूपाने तयार होते आणि त्याचे जे फळ येते ते व्यवस्थित फळ देत असते, ते कार्यमन रूपाने असते. प्रत्येकाचे मन निरनिराळे असते, कारण कारण मन निरनिराळे असतात. म्हणून जसं जसं जास्त आणि जास्त अवस्थेमध्ये अवस्थित होत जाते तसं तसं जास्तीत जास्त परमाणू एकत्र होत असतात आणि त्याच्याच ग्रंथी तयार होत असतात. मन ग्रंथी स्वरूप आहे. जेव्हा व्यवस्थितच्या नियमाच्या आधाराने संयोग होताच ग्रंथी फुटते आणि त्यास विचार असं म्हणतात. विचारावरून मनाचे स्वरूप समजू शकते की ही ग्रंथी कशाची आहे. विचार येताच त्यास वाचू शकतो. आवडते विचार आले की खुश होतो आणि न आवडणारे विचार आले की द्वेष करतो आणि असं म्हणतो की आम्ही मनास वश करण्यासाठी जात आहोत. अहो, मन तर कधीही वश होऊ शकत नाही. मनाला ज्ञानानेच बांधू शकतो. मनास वश करणे हा मोठ्यातला मोठा विरोधाभास आहे.
स्वतः चेतन आहे आणि मन अचेतन आहे. त्या दोघांचा गुणाकार कशा रीतीनं होईल? चेतन चेतनचे कार्य करते आणि मनास कार्य करू दिले तरच निकाल होईल. जागृती इतकी ठेवायची की मनाच्या कार्यामध्ये अडथळा करावयाचा नाही. तन्मय जागृती इतकी ठेवायची की मनाच्या कार्यात अडथळा होऊ नये, तन्मय व्हावयाचे नाही. आता ह्या मनाच्या गाठी कशा असतात? दादाश्री सांगतात, मी तुम्हाला समजावून सांगतो. एका शेतात तुम्ही उन्हाळ्यामध्ये गेला तर तुम्हाला शेत कसं काळंभोर स्वच्छ दिसेल. मग तुम्ही अशी समजूत करून घ्या की आमचं शेत एकदम स्वच्छ आहे, काळंशार आहे, काळंभोर आहे. तेव्हा मी सांगेन की नाही, जरा पाऊस पडू द्या आणि मग बघा. नंतर पाऊस पडला आणि शेतात निरनिराळ्या जातीच्या वेली उगवल्या. करटोलीची, कारल्याची, तोंडल्याची, पडवळाची, गवत अशा निरनिराळ्या जातीच्या वेली उगवल्या. तर ह्या वेली आता वर कुठून आल्या? आता प्र आतमध्ये प्रत्येक वेलीची गाठ होती, ती पावसाच्या अनुकूलतेनं एकत्र आल्यावर त्या वेली उगवल्या. म्हणून तुमचं शेत स्वच्छ करण्याकरिता मुळापासून वेली काढून टाकायच्या की माझं शेत स्वच्छ झालं असं तुम्हाला वाटते. पण मी म्हणतो नाही, अद्याप तीन वर्षे पाऊस पडू द्या, नंतर बघत राहा. आणि त्यानंतर ज्यावेळी काहीच उगवणार नाही, पाऊस पडल्यानंतर सुद्धा काहीच उगवलं नाही, तर समजा तुमचं शेत स्वच्छ झालं असं म्हणता येईल. त्यानंतर मुळाशिवाय होईल. त्याप्रमाणे मनसुद्धा ग्रंथीनं तयार झालं आहे. ज्याची ग्रंथी मोठी त्याचे विचार फार येतात आणि ज्याची ग्रंथी लहान त्याचे विचार थोडे येतात. उदाहरणार्थ एक वाण्याचा मुलगा आहे, त्याला विचारलं की तुला मांसाहाराचे विचार किती वेळा आले? तर तो सांगतो की माझ्या बावीस आयुष्याच्या सॉरी माझ्या बावीस वर्षांच्या आयुष्यात चार पाच वेळा आले. याचा अर्थ असा की त्याची मांसाहाराची ग्रंथी लहान आहे, सुपारी एवढी आहे.
तसंच एखाद्या मुस्लिम मुलास विचारलं तर तो सांगेल, मला तर रोज मांसाहाराचे विचार येतात. याचा अर्थ असा की त्याची मांसाहाराची ग्रंथी फार मोठी आहे, सुरणाच्या गाठी एवढी आहे. जर एखाद्या जैन मुलाला विचारलं की बाबा तुला मांसाहाराचे विचार किती वेळा येतात, तर तो म्हणेल मला सर्व आयुष्यात मांसाहार करण्याचा विचारच आला नाही. याचा अर्थ त्याच्यामध्ये मांसाहाराची ग्रंथी अजिबात नाही. जर तुमच्यावर कामगिरी सोपवली की एका महिन्याचा आलेख ग्राफ काढून आणा आणि नोंद करा की तुम्हाला जास्तीत जास्त जास्त कोणत्या विषयांचे विचार येतात आणि कमीत कमी कुठले विचार येतात. एक आठवड्याचा आलेख तयार करा, दादाश्री म्हणतात. म्हणजे तुम्हाला कळून येईल की आतमध्ये कशा कशाच्या ग्रंथी आहेत आणि किती मोठमोठे आहेत. मोठमोठ्या ग्रंथी तर पाच किंवा दहा असतील, त्याचीच हरकत आहे. लहान लहान ग्रंथींची फारशी हरकत नाही. एवढं करता येईल किंवा नाही? दादाश्री म्हणतात की आमच्यामध्ये एक सुद्धा गाठ नाही, आम्ही निर्ग्रंथी समजले जातो. मनुष्य तर ग्रंथीचं लाकूड आहे, फर्निचरचं सामानसुद्धा होऊ शकत नाही. आता तर मनाच्या ग्रंथी पुष्कळच आहे, जास्त प्रमाणात झाल्या तर शरीरसुद्धा फुटून त्या बाहेर पडतात, त्याला ट्यूमरची गाठ म्हणतात. मन हे स्वरूपापासून एकदम वेगळं आहे. सामान्यतः काय होते, जेव्हा चांगले विचार येतात माणूस म्हणतो माझे विचार किती उच्च आहेत, आणि जेव्हा न आवडणारे विचार येतात तेव्हा तो सांगतो की मला फार वाईट विचार येतात, मी नाही म्हणतो तरी येतात. हे काय सुचवतं? अरे उत्तम विचार करणारा तू आणि वाईट विचार येतात तेव्हा म्हणतोस की मी काय करू? जर स्वतःच विचार करतोस, विचार करण्याची सत्ता असेल तर सर्व लोक आवडतेच विचार करतील, न आवडणारे विचार कोणीच करणार नाही. परंतु तसं घडतं का? नाही. हे जर आवडणारे आणि न आवडणारे दोन्ही विचार येणारच.